नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता सातवी गणिताचं सातवं प्रकरण जोडस्थंभालेख यामधला सरावसंच एकतीस मित्रांनो आज आपण बघतोय. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच तीस पर्यंत पाहिलेले आहेत. जर अगोदरचे व्हिडिओ तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरच्या व्हिडिओज ज्या आहेत त्या तुम्ही बघू शकताय. तर बघा मित्रांनो, जोडस्थंभालेख कसा काढायचा हे आपण बघूयात. तर इथे बघा दोन गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. आता हा जो पहिला प्रश्न आहे बघा, शाळेचे नाव दिले नूतन विद्यालय आणि भारत विद्यालय, रोपाची नावं बदाम, करंज, कडुलिंब, अशोक, गुलमोहर. म्हणजे याचा अर्थ काय की नूतन विद्यालयामध्ये बदामाची चाळीस झाडं लावलेत, करंजची साठ झाडं लावलेत, कडुलिंबाची बहात्तर, अशोकची पंधरा आणि गुलमोहरची बेचाळीस झाडं लावलेली आहेत. तर या ठिकाणी भारत विद्यालयामध्ये बदामाची बेचाळीस, करंजची अडतीस, कडुलिंबाची साठ, अशोकची पंचवीस आणि गुलमोहरची चाळीस. तर इथे जी काही ही माहिती दिली ती आपल्याला या आलेखामध्ये आपल्याला दाखवायची. तर यासाठी दोन अक्ष आहेत, एक आहे एक्स अक्ष आणि एक हा वाय अक्ष. आता हा जो आहे याला आपण म्हणू शकतो एक्स अक्ष इथं म्हणायचं, आणि दुसरा आपल्याकडे आहे वाय अक्ष, मग याला आपण म्हणू वाय अक्ष. ओके, हा आपल्याकडे जो आहे तो वाय अक्ष आहे. तर हे दोन अक्ष आहेत. तर याच्यामध्ये मला काय करायचंय, सगळ्यात पहिली गोष्ट ही जी झाडांची नावं आहेत तर ही झाडांची नावं जी वर दिलेली आहेत त्यांना इथे खाली लिहायचं. खाली बाबा ही झाडांची नावं जी आहेत ते आपल्याला खाली आली पाहिजे, झाडांची नावे. तर इथं झाडांची नावे जी आहेत ती आपण या ठिकाणी आपल्याला अशी खाली लिहायची आहेत, झाडांची नावे. ओके, त्याचबरोबर झाडांची किंवा रोपांची नावे आपण या ठिकाणी लिहू. झाडाच्या ऐवजी रोपे, रोपांची नावं किंवा रोपे आपण या ठिकाणी म्हणू, बरोबर. ही आपल्याला रोपे दिली आली आहे, जरा व्यवस्थित चांगल्या अक्षरामध्ये आपण काढू रोपे. ओके, ही सगळी रोपं जी आहेत ती आपल्याला इथे काढायची आहेत, लिहायची आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे आपण काय लिहिणार की ही रोपांची संख्या, इथे आपल्याला लिहायचंय रोपांची संख्या. एका ठिकाणी रोपं आणि वर जे आहेत आपण त्या ठिकाणी रोपांची संख्या या आपल्याला लिहायची आहे. बाकी काय जास्त आपल्याला करायची करायचं नाहीये. फक्त इथे लिहिताना तुम्ही रोपे हा शब्द नाही लिहिला तरी चालेल. ही जी रोपं आहे ती लिहू. कुठली कुठली रोपं आहे, पहिलं आहे बदाम, मग इथे या ठिकाणी लिहू बदाम, बदाम, बरोबर. बदाम नंतर किती काय बाबा करंज, मग इथे एक सोडून आपण करंज, करंज नंतर काय आपल्याकडं कडुलिंब, मग इथे लिहू कडुलिंब. ओके, कडुलिंब झाल्यावर आपल्याकडे काय अशोक, या ठिकाणी लिहू अशोक. अशोक आणि नंतर काय बाबा अशोक नंतर गुलमोहर, मग इथे लिहू आपण गुलमोहर. ओके, गुलमोहर. आता ही रोप आणि इथे आपल्याला काय द्यायचे रोपांची संख्या जी आहे ही रोपांची संख्या आपल्याला या ठिकाणी इथं लिहू. इथं आपण लिहू संख्या, संख्या लिहितो मी नुसतं, तुम्ही लिहायचं रोपांची संख्या. आता ही रोपांची जी संख्या आहे ती काय दिले चाळीस, साठ, बहात्तर, पंधरा, बेचाळीस वगैरे. मग आपण इथं काय करू, दहा दहाच्या अंतराने लिहू, दहा, इथे वीस, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये. ठीक आहे, हे झालं, हे लिहिलं. आता ऐंशी पर्यंत आपण लिहिलं, ऐंशी नव्वद दिलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त मोठा आकडा बहात्तर आहे. आता याच्यामध्ये दोन आहेत, दोन गोष्टी आहेत, एक नूतन विद्यालय आणि एक भारत विद्यालय. मग आपण काय करू, या ठिकाणी दोन बॉक्स असे घेऊ, हा पहिला बॉक्स आणि हा दुसरा बॉक्स. पहिल्या बॉक्समध्ये काय करू, नूतन विद्यालय, नूतन विद्यालय, विद्यालय आणि दुसरा दुसरं कुठलं आहे, भारत विद्यालय, भारत विद्यालय, भारत विद्यालय, विद्यालय, एक नूतन विद्यालय आणि भारत विद्यालय. तर नूतन विद्यालय जे आहे त्याला आपण एक कलर वगैरे देऊ, असं छानपैकी कलर वगैरे देऊ म्हणजे जरा चांगलं वाटेल. अशा प्रकारे हा आपण नूतन विद्यालयाला कलर देऊ आणि भारत विद्यालयाला आपण रिकामं सोडू. ठीक आहे, तर इथे बघा कलर कोणता घ्यायचा आपण, कुठला तरी समजा रेडच कलर घेऊ. तर बघा आता बदामाची जी झाडं आहेत ती नूतन विद्यालय चाळीस आहे. मग आता नूतन विद्यालय चाळीस, नूतन विद्यालय बघा पहिला आपण हा जो स्तंभ आहे तो नूतन विद्यालयात काढू चाळीस आणि त्याला जोडून काढायचं आहे भारत विद्यालयात बेचाळीस. बेचाळीस म्हणजे चाळीसच्या थोडंसं वरती असणार आहे, बेचाळीस म्हणजे चाळीसच्या थोडंसं वरती. आता याच्यामध्ये नूतन विद्यालयाला आपल्याला रंग द्यायचा आहे, मग नूतन विद्यालयाला तुम्ही रंग देऊ शकताय अशा प्रकारे, असा निळा वगैरे द्यायचा असंच नाही, पेन्सिलीनेच अशा प्रकारे तुम्ही रेषा काढल्या तरी आपल्याला होऊ शकतं, त्याच्यात काय इतकंसं काय नाही. ओके, त्याच्यानंतर पुढचं काय बाबा, करंज. करंज जे आहे बाबा, करंजची रोपे जी आहेत ती करंजची रोपे बघा साठ आणि अडतीस आहे. नूतन विद्यालय साठ आहे, तर पहिला नूतन विद्यालय आपण काढू साठ आणि साठ नंतर दुसरी काय बाबा या ठिकाणी अडतीस. अडतीस म्हणजे इथं चाळीसच्या थोडंसं खाली असेल अडतीस. ओके, तर इथे नूतन विद्यालय जे आहे त्याला मस्त रंग देऊ आपण अशा प्रकारे, म्हणजे क्लिअर व्यवस्थित आपल्याला सांगता येईल इथे. ओके, त्याच्यानंतर पुढे आपल्याकडे कडुलिंब. कडुलिंबाचा जर विचार केला तर बहात्तर आणि साठ आहे. नूतन विद्यालय बहात्तर, बहात्तर म्हणजे सत्तरच्या थोडंसं वर बघा, बहात्तर म्हणजे थोडंसं इथं सत्तरच्या थोडंसं वर आपण घेऊ, सत्तरच्या थोडंसं वर, बहात्तर म्हणजे बघा हा सत्तरच्या थोडंसं वर. आणि त्याच्यानंतर साठ, साठ म्हणजे बघा इथंच आपल्याकडे साठ आला, हा झाला आपल्याकडे कडुलिंब. आणि त्याच्यानंतर इथं नूतन विद्यालयाला आपण रंग देऊ, भारत विद्यालयाला काय रंग नाही दिला तरी चालेल. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा पुढचा मुद्दा आपल्याकडे या ठिकाणी काय, पंधरा आणि पंचवीस. नूतन विद्यालय पंधरा, भारत विद्यालय पंचवीस. कुठली झाडं आहेत ती अशोक, पंधरा आणि पंचवीस बघा दहाच्या वर, पंधरा म्हणजे थोडंसं दहाच्या वर आणि पंचवीस म्हणजे इथं वीसच्या वर, पंधरा आणि पंचवीस झालं, पंधरा आणि पंचवीस. ओके, याला रंग देऊ. त्याच्यानंतर कडुलिंबाची जी झाडं आहेत ती बेचाळीस आणि चाळीस आहे. मग बेचाळीस आणि चाळीस, बेचाळीस म्हणजे बाबा कुठं असणार, बेचाळीस म्हणजे चाळीसच्या थोडंसं वर, बेचाळीस म्हणजे बघा इथं चाळीसच्या थोडंसं वर, चाळीसच्या थोडंसं वर म्हणजे बेचाळीस आणि चाळीस.
बेचाळीस आणि चाळीस. ठीक आहे, मग इथं बेचाळीस आणि चाळीस आपण या ठिकाणी अशा प्रकारे याला रंग देऊ. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आपल्याला लिहिणं गरजेचं आहे, इथं प्रमाण लिहिणं गरजेचं आहे. प्रमाण प्रमाण आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. प्रमाण काय बाबा, वाय अक्षावर. प्रमाण आपल्याकडे वाय अक्षावरच असणार. वाय अक्षावर बघा एक सेमी म्हणजे बघा दहा दहाचा अंतर घेतलं तुम्ही, मग एक सेमी म्हणजे दहा रुपये. मग इथं लिहायचं एक सेमी बरोबर दहा रुपये, एक सेमी वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा रुपये. ओके, तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला हा आलेख काढता आला पाहिजे. जोडस्थंभालेख एकदम सिंपल आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर याचा घेऊ शकता. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ठीक आहे, चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, प्रश्न क्रमांक आपल्याकडे आहे हा दुसरा. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा मोसंबी, संत्री, सफरचंद, अननस या ठिकाणी चार प्रकारची फळं आहेत. मग ही फळं आपण या ठिकाणी इथे खाली लिहू. त्याच्या अगोदर हा आपला आला एक्स अक्ष, त्याच्यानंतर हा आपला आला वाय अक्ष, एक्स अक्ष आणि वाय अक्ष लिहायचंय. फळं मोसंबी, संत्री, सफरचंद, अननस. इथं लिहायचं मोसंबी, मोसंबी, त्याच्यानंतर संत्री, मोसंबी नंतर संत्री, त्याच्यानंतर सफरचंद आणि अननस. अननस, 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 अननस. ओके, अननस झालं. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय लिहायचंय वाय अक्षावरती बाबा, या फळांची संख्या. फळं दिलेत शनिवार आणि रविवार, बरं शनिवारी लावलेली फळं, रविवारी बाबा लावलेली काय खाल्लेली. प्रश्न आपण जरा नीट वाचून घेऊ बरं का, प्रश्न वाचून घेऊ. प्रश्नामध्ये आपल्याला काय दिले, प्रश्न तुमच्याकडे पुस्तकामध्ये असेल. आपल्याला प्रश्न दिलाय की एका ज्यूस सेंटरवर शनिवारी व रविवारी वेगवेगळ्या फळांचे ज्यूस घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांची संख्या. मग आता शनिवार आणि रविवारी वेगवेगळ्या फळांचे ज्यूस घेण्यासाठी आलेल्या ग्राहकांची संख्या दिलेली आहे. मग आता इथं आपण काय करायचं, इथे आपल्याला ग्राहकांची संख्या लिहायची. मग इथं आपण लिहू ग्राहकांची संख्या, ग्राहकांची संख्या, ग्राहकांची संख्या या ठिकाणी आपल्याला इथं मांडायची आहे, ग्राहकांची संख्या. आता शनिवार आणि रविवार दोन वार आहेत, एक शनिवार आहे आणि दुसरा वार बाबा रविवार आहे. मग इथं आपण म्हणू शनिवार, शनिवारला रंग द्या, रविवारला तसंच ठेवा. ओके, शनिवारला रंग देऊन रविवारला आपण जसंच्या तसंच ठेवू, टेन्शन नको. झालं. त्याच्यानंतर प्रमाण आपण लिहू. प्रमाण आपण नेहमी वाय अक्षावर लिहायचं, वाय अक्षावर. आता इथे बघा, इथे पण मोठा आकडा अठ्याहत्तर आहे. मग आपण ऐंशी पर्यंतचे आकडे या ठिकाणी लिहून घेऊ. बघा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी. वाय अक्षावर एक सेमी बरोबर काय बाबा या ठिकाणी एक सेमी बरोबर एक सेमी बरोबर इथं वाय अक्षावर एक सेमी बरोबर आपल्याकडे काय, एक सेमी बरोबर दहा ग्राहक आपण म्हणू, एक सेमी बरोबर दहा ग्राहक, दहा ग्राहक. ओके, एक सेमी म्हणजे दहा ग्राहक असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. ठीक आहे, आता बघा पहिला स्तंभ काय बाबा, मोसंबीसाठी शनिवारी त्रेचाळीस, रविवारी एकोणसत्तर. त्रेचाळीस म्हणजे चाळीसच्या थोडस वर, त्रेचाळीस म्हणजे चाळीसच्या थोडस वर आणि एकोणसाठ आहे मला वाटतं, एकोणसाठ, एकोणसाठ म्हणजे साठच्या थोडस आधी, साठच्या साठ पेक्षा कमी मोसंबीचा ज्यूस घेणाऱ्या ग्राहकांची संख्या. मग इथे अशा प्रकारे याला रंग द्या, कोणाला शनिवारी मोसंबीचा ज्यूस पिणाऱ्या ग्राहकांची संख्याला रंग दिला आपण. पुढचा आपण आता फटाफट करून घेऊयात. तीस आणि पाच पासष्ट, मोसंबीचा ज्यूस तीस, मोसंबीचा ज्यूस घेणारे तीस आणि बाकी संत्री सॉरी संत्रीचा ज्यूस शनिवारी संत्रीचा ज्यूस पिणारे तीस आहे आणि रविवारी पिणारे पासष्ट, पासष्ट म्हणजे साठच्या थोडस वर, पासष्ट म्हणजे थोडस साठच्या वर. सफरचंदाचा ज्यूस घेणारे छप्पन्न आणि अठ्याहत्तर, शनिवारी छप्पन्न, छप्पन्न म्हणजे पन्नास आणि साठच्या मध्ये. ओके, आणि त्याच्यानंतर रविवारी अठ्याहत्तर म्हणजे ऐंशीच्या थोडस थोडं ऐंशी पेक्षा थोडस कमी. अननसाचा ज्यूस घेणारे चाळीस आणि सदुसष्ट, शनिवारी चाळीस, चाळीस म्हणजे बाबा हे बघा चाळीसच्या लाईनीत, आणि रविवारी सदुसष्ट, सदुसष्ट म्हणजे साठ आणि सत्तरच्या थोडस मध्ये. अशा प्रकारे फक्त जोडून जोडून आपल्याला स्तंभ काढायचे, बाकी काय नाही. फक्त शनिवारला आपण रंग देऊ अशा प्रकारे. या घ्या, शनिवारला आपण दिला रंग, आज शनिवारला रंग दिलेला आहे, एकाला रंग द्यायचा एकाला रिकामा सोडायचा. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला हे जोड स्तंभ काढता येऊ शकतात. ठीक आहे, हा झाला दुसरा प्रश्न. अजून आपल्याला काही प्रश्न आहेत तर सगळे प्रश्न आपण बघण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर याचा तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर बघा मित्रांनो, हा जो पुढचा प्रश्न आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे केंद्र क्रमांक म्हणजे मतदार स्त्रिया आणि पुरुष यांनी केलेल्या मतदारांची संख्या विविध केंद्रावरती. इथे केंद्र क्रमांक दिले एक दोन तीन चार पाच, जे केंद्र क्रमांक आपण खाली लिहिले आणि व्यक्तींची जी आहे ही मतदारांची संख्या आहे जी शंभर दोनशे तीनशे चारशे पाचशे सहाशे सातशे आठशे पर्यंत घेतली आपण. आणि प्रमाण काय केलं, वाय अक्षावर एक सेमी बरोबर आपण शंभर मतदार मतदार घेतलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही आकृती आपण काढली. आता पुढचे जे काही तुम्हाला या ठिकाणी आकृत्या दिसतात, पुढचे जे काही जोड स्तंभालेख स्तंभालेख दिसतात ते या ठिकाणी तुम्हाला दिसेल. हा एक आपला तिसरा प्रश्न होता. त्याच्यानंतर चौथा प्रश्न मी ऑलरेडी तयार करून ठेवला. तर हे बघा अशा प्रकारे तुम्हाला चौथा प्रश्न जो आहे तो चौथा प्रश्न अशा प्रकारे तुम्ही सोडवू शकताय. यानंतर आपण पाचव्या प्रश्नाकडे जाऊयात. हा पुढचा जो पाचवा प्रश्न आहे तो आपण अशा प्रकारे सोडवू शकतो. पाचव्या प्रश्नाची तुम्हाला आकृती दिसते, सगळे डिटेल्स या ठिकाणी दिसतील.
त्यानंतर सहावा जो प्रश्न आहे, सहावा प्रश्न तुम्हाला इथे दिसतोय. या सगळ्यांचे तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढून घेऊ शकताय, कारण हे सगळं एक्सप्लेन करायला आपल्याला तितकासा वेळ नाही, कारण लवकरात लवकर आपलं व्हावं, ही व्हिडिओ कंप्लीट व्हावी त्यासाठी. तर या सगळ्यांचे स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही काढून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचं प्रकरण सुरू करू. सरावसंच बत्तीस ला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.